आज कशाचा दिवस आहे?
गुरुपौर्णिमा.
आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. आणि मला माहित आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वळणा वळणाला माणसाच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीला मार्ग दाखवणारा हा गुरु प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतोच. मग तो चांगला मार्ग दाखवणारा असू द्यात किंवा वाईट मार्ग दाखवणारा. वाईट मार्ग दाखवणारे पण गुरु असतात बरं का. काय फक्त लोकांना कळायला पाहिजे की वाट दाखवणाऱ्याचं ऐकावं कुणाचं, चांगल्याचं ऐकावं का वाईटाचं ऐकावं. म्हणून आज गुरुपौर्णिमेचा दिवस आहे. गुरुपौर्णिमा याला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हटलं. खऱ्या अर्थानं आज व्यास पौर्णिमा आहे, पण त्याचं रूपांतर झालं गुरुपौर्णिमेमध्ये. आज खऱ्या अर्थानं कशाची पौर्णिमा आहे? खरं नाव व्यास पौर्णिमा आहे. व्यास पौर्णिमा का? तर देवाचे जे चोवीस अवतार आहेत, चोवीस किती अवतार आहेत देवाचे? चोवीस. त्यातला सतरावा अवतार म्हणजे व्यासदेवाचा अवतार आहे. कुणाचा अवतार आहे? व्यासदेवाचा. आणि व्यासदेवानं काय केलं? धर्माचा प्रचार, धर्म लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, शास्त्र लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून काही लोक व्यासानंतर जे धर्माचा प्रचार करू लागले, जे शास्त्राचा प्रचार प्रचार करू लागले, नीट ऐका बरं का, जी समाज सुधारक आहेत, धर्म सुधारक आहेत, शास्त्र सुधारक आहेत, आमच्यासारखी जी कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, जे भजन करतात, देवाचं नामस्मरण करतात, ते महाराज व्यासांनी दाखवलेल्या मार्गावर चालू लागले आणि त्यांना सुद्धा लोक व्यास म्हणून संबोधायला लागले. नीट ऐका बरं का, जी माणसं ज्यांनी धर्माचा प्रचार, शास्त्राचा प्रचार सुरू करायला सुरुवात केली आणि म्हणून त्यांना सुद्धा व्यास असं म्हटलं गेलं. आणि या ठिकाणी ही जी जागा आहे त्याला सुद्धा नाव पडलं व्यासपीठ. नीट ऐका बरं का, व्यासांनी दिलेली जागा म्हणून ह्याचं नाव काय पडलं? व्यासपीठ. लक्षात घ्या बरं का. म्हणून इथं येणाऱ्या प्रत्येकाला, इथं मी कीर्तन करते म्हणून लोक मला मानतात असं अजिबात, इथं कोण माणूस उभा आहे त्याला किंमत नाही. इथं किती मोठा कीर्तनकार आहे, किती लहान कीर्तनकार आहे, त्याचं वय किती कमी आहे, तो वयानं किती मोठा आहे, याला अजिबात महत्व नाही. महत्व आहे त्या व्यासपीठाला, महत्व आहे त्या जागेला. जागा पवित्र लागते, जागा महत्वाची.
म्हणून ही जागा व्यासाची आहे, हे व्यासपीठ आहे. आणि म्हणून व्यासपीठ व्यासाजींनी, व्यासदेवानी जे लोकांना मार्ग दाखवले आणि व्यास पौर्णिमा लोक साजरा करू लागले. आणि मग ज्यांनी ज्यांनी व्यासाने दाखवलेल्या मार्गावरती लोक चालू लागले, मग त्या लोकांचा आदर्श बाकी लोक घेऊ लागले. नीट ऐका बरं का, गुरुपौर्णिमेचं महाराज निमित्त गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते? व्यासांनी दाखवलेल्या मार्गावरती लोक चालू लागले आणि त्यांचा आदर्श बाकीची लोक घेऊ लागले आणि त्यांना आपलं गुरु मानू लागले. आणि म्हणून गुरुचा एखादा दिवस असावा म्हणून व्यासांनीच हे सत्र चालू केलं. म्हणून व्यास पौर्णिमे दिवशीच माणसं गुरुपौर्णिमा साजरा करू लागली. म्हणून आजचा दिवस व्यास पौर्णिमा म्हणजेच गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आणि तसं बघायला गेलं तर सगळ्या जगताचा गुरु जर कोण असेल, आदिनाथ गुरु
सकळ सिद्धांचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा,
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा,
हा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा,
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला,
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला,
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला,
मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला,
गोरक्ष वळला गहिनी प्रती, गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गहिनी प्रती, गोरक्ष वळला,
आ गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला, गोरक्ष वळला गहिनी प्रती गोरक्ष वळला.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. म्हणून या जगाच्या पाठीवर गुरूंचा गुरु महागुरु म्हणजे भगवान शंकर, भगवान शंकर भोलेनाथ यांना मानलं जातं. म्हणून आजचा दिवस महत्वाचा आहे. गुरु परि गुरु शिष्याचं नातं जपलं जातं. गुरु शिष्याचा एकमेकांबद्दलचा आदर ही गुरुपौर्णिमा दाखवते. शिष्य आपल्या गुरुसाठी काय करू शकतो? एकलव्यानं महाराज आपल्या गुरुसाठी काय दिला? अंगठा दिला. एकलव्याचं आपल्या गुरुबद्दलचं प्रेम. म्हणून गुरु शिष्याचं नातं, गुरु शिष्याचं असणारं प्रेम, एकमेकांबद्दलचा आदर, सन्मान, स्नेह या नात्यातून महाराज दिसून येतं. जगाच्या पाठीवर भरपूर गुरु झाले. माणूस जसा जन्माला येतो तसं महाराज त्याचे गुरु बनत जातात. जन्माला आल्या आल्या ज्यांनी आपल्याला जन्म दिला ते महत्वाचे म्हणजे असणारे गुरु म्हणजे आपले आई वडील आहेत. नीट ऐका बरं का. आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, हे जग दाखवलं, जगायचं कसं, बोलायचं कसं, चालायचं कसं हे सांगितलं. ते कुणी शिकवलं? आई वडिलांनी. म्हणून आई वडील गुरु आहेत. हळूहळू मोठं झालो, शाळेत जाऊ लागलो. शाळेत गेल्यानंतर व्यावहारिक जीवनामध्ये कसं जगायचं हे ज्यांनी शिकवलं त्यांना काय म्हणायचं? शिक्षक, गुरुजी. तेही सुद्धा गुरु आहेत. पण महाराज चालायचं कसं, बोलायचं कसं हे ज्यांनी शिकवलं ते आई वडील. व्यावहारिक जीवनामध्ये जगायचं कसं हे ज्यांनी शिकवलं ते शिक्षक. पण महाराज जीवनामध्ये येऊन चालायला शिकवलं ते आई वडिलांनी, पण जे चालायला नाही चालवायला शिकवतात, जे बोलायला नाही बोलवायला शिकवतात, जे जेवायला नाही दुसऱ्याला जेवू घालायला शिकवतात, जे घ्यायला नाही दुसऱ्याला द्यायला शिकवतात, त्यालाच गुरु म्हणतात. असे गुरु महाराज आयुष्यामध्ये असणं गरजेचं आहे. म्हणून माणसाच्या जीवनामध्ये गुरूंचं महत्व, गुरूंची कृपा होणं गरजेचं आहे.
बघायला गेलं ना तर अनेक गुरु शिष्यांच्या जोडी असतील. नीट ऐका बरं का. आज बघायला गेलं ना तर आपल्या या खंडागळे परिवारानं एवढा मोठा थाट, एवढा मोठा अट्टहास ज्याच्याकरता केलेला आहे. आता खंडागळे परिवार काय माझ्यापासून दूर, मी त्यांचीच नात आहे. या परिवाराचा माझा जुना संबंध आहे. इथंच मी लहानाची मोठी झाले, खेळले बागडले. इथली सगळी माझी माणसं, माझे मामा आहेत, दाजी आहेत, आत्या आहेत, त्यांची मुलं आहेत. ही सगळा परिवार माझ्या घरचाच आहे. पण या कार्यक्रमाच्या निमित्ता या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज जो हा सोहळा आहे ना, बघा इतर वेळेस दिवस वेगळा असतो, पण आजचा जो सोहळा आहे एवढा मोठा थाट, सुंदर असा मंडप आहे. इथं साईबाबांवर ज्यांची श्रद्धा आहे अशी मंडळी उपस्थित आहेत, ज्यांची आपल्या देवावर आपल्या गुरुवर श्रद्धा आहे अशी मंडळी उपस्थित आहे. किती मोठा महाराज अट्टहास आहे. एवढं करणं सोपं नाही. माणूस सहज बोलू शकतो की आम्ही असं करील, आम्ही तसं करील, पण महाराज हे करणं एवढं सोपं. या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि या ठिकाणी आपल्या साईबाबांचं मंदिर जर पाहिलं ना तर महाराज साईबाबांच्या मूर्तीकडे पाहिलं आणि त्याचं तेज पाहिलं ना तर महाराज मनामध्ये विचार येतो की साईबाबांना भेटायला शिर्डीला जायची काय गरज, दुसरी शिर्डीच इथं अवतरिले, इथं दर्शन घ्या, त्यांची कृपा झाल्याशिवाय राहणार.
साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरुनाथ,
साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरु,
ओ साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरुनाथ,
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 ओ साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरुनाथ,
साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे भगवान,
ओ साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरुनाथ.
साईनाथ मेरे भगवान, साईनाथ मेरे
हाँ, साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरुनाथ.
साईनाथ मेरे भगवान, साईनाथ मेरे
साईनाथ महाराज की
जय.
साईनाथ मेरे हे भगवान, साईनाथ मेरे हे गुरुनाथ, साईनाथ मेरे हे भगवान, शिर्डी के दाता तुझको प्रणाम.
वा वा.